माढ्याचे आमदार अभिजित पाटील यांच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त माढा शहरात आयोजित केलेल्या रायबा हेच का आपले स्वराज्य या महानाट्यात शिवभक्तांच्या अंगावर अक्षरशः काटे आले. महिला नागरिकांनी 3 तास मंत्रमुग्ध होऊन महानाट्य पाहिलं. खाजगी सावकाराच्या खाईत अडकलेले शेतकरी आणि स्वराज्यात कर्जापायी शेतकऱ्यानं केलेली आत्महत्या आणि शिवरायांनी शेतकऱ्यांसाठी राबवलेलं धोरण, शिवरायांच्या जीवनातील प्रत्येक प्रसंग या महानाट्यातून हुबेहूब पाहायला मिळाला. हिंदवी स्वराज्यातील महाराजांचे विचार आणि आजची बर्बाद होत चाललेली पिढी, गडकिल्ल्यावर होत असलेले व्यसनाचे प्रकार आणि त्यांच्याकडून होणारी टवाळखोरी, आजच्या तरुणांना शिवरायांच्या विचारांचे पडत असलेला विसर याचे उत्तम चित्रण या महानाट्यातून दाखवलंय. या महानाट्याचे दिग्दर्शन प्राध्यापक प्रकाशकुमार वाघमारे यांनी केलंय. महानाट्य पाहण्यासाठी महिला नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. ऑनलाईन रिपोर्टसाठी संदीप शिंदे, माढा.
रायबा, हे स्वराज्य कशासाठी? रायबा, यासाठीच घेतली होती का रे रायरेश्वराच्या मंदिरात स्वराज्याची शपथ? सांगा रायबा, सांगा ना. ती पहा, ती पहा, स्वराज्यातली अठी लढताना कितीतरी मावळे धारातीर्थी पडायचे, पण त्यांच्या विधवा झालेल्या पांढऱ्या कपाळाच्या बायका कधीच असा हंबरडा फोडत नव्हत्या. आणि जरी तो फुटला तरी तो असायचा अभिमानाचा, स्वाभिमानाचा, स्वराज्याच्या कामी आलेल्या त्यांच्या नवऱ्याच्या पराक्रमाचा. पण आज या माझ्या लेकींच्या हंबरड्याला मी काय उत्तर देऊ रायबा, काय उत्तर देऊ?
महाराज, महाराज, आपल्या डोळ्यात पाणी.
रायबा, आम्हाला एकांत हवाय.
राज, पण तुम्ही रडताय.
रायबा, आम्हाला एकटं सोडा.
नाही नाही, नाही राज, नाही. अहो, पाणी बघण्या अगोदर मला मरण का नाही आलं? राज, राज, नाही राज, नाही. आमासनी माफी द्या राज. अहो, आम्ही करंटे निघालो. आज आमच्या नाकर्त्यापणामुळं तुमच्या डोळ्यात पाणी आलं राज, तुमच्या डोळ्यात पाणी आलं. ए ए ए तानाजी, ए ए सूर्याजी, ए यसाजी, ओ हंबीर बाबा, अरे अरे कुठं दडून बसलाय तुम्ही? अरे बघा रे, बघा बघा, आपलं महाराज रडते ती रे. अरे अरे, त्यांच्या डोळ्यात पाणी आलं या.
अरे अरे कुठं मरून पडलाय तुम्ही? ओ बाजी काका, ओ दौलत खान, अरे मदारी, या जीवा, अरे बघा रे बघा बघा, अरे अरे महाराज रडते ती. अरे अरे त्यांच्या डोळ्यात पाणी आलं या. अरे अरे कुठं मरून पडलाय रे तुम्ही, कुठं मरून पडलाय? अरे अरे महाराजांनी उभ्या केलेल्या या स्वराज्यासाठी आणि रयतेसाठी तुम्ही तळ हातावर जीव घेऊन यायचा की रे. अरे अरे त्यांच्या चेहऱ्यावरच्या एका हास्यासाठी आणि त्यांच्या एका शाबासकीसाठी तुम्ही जीवाचं रान करायचं की रे. बघा आता आता कुठे गेलाय तुम्ही? अरे अरे त्यांची नजर एखाद्या गडावर पडली तर त्यांच्या डोळ्यातला तो भाव ओळखून तुम्ही त्या गडाच्या मोहिमेवर निघायचा आणि फुलासारखा तो गड राजांच्या पायावर व्हायचा. आणि आज आज त्यांच्या डोळ्यात असं गळा गळा पाणी वाहत असताना कुठे मरून पडलाय तुम्ही? वय वय तुम्ही मरूनच पडलाय. अरे अरे स्वराज्यात आपल्या लेकी बाळावर अत्याचार होत असताना तुम्ही हातावर हात देऊन बघत बसलाय म्हणजे तुम्ही मरूनच पडलाय. अरे अरे स्वराज्यातला आपला शेतकरी असा दररोज आत्महत्या करतोय तरी बी तुम्ही नामर्दासारखं गप्प बसलाय म्हणजे तुम्ही मरूनच पडलाय. अरे या रयतेसाठी या निष्ठुर सरकारला जाब विचारायची धमक तुमच्यात राहिली नाही रे, म्हणजे म्हणजे तुम्ही मरूनच पडलाय. अरे अरे नुसती दाढी मिशा वाढवून इथं कोणी शिवाजी आणि संभाजी महाराज होत नसतं या. आणि शिवाजी महाराज की जय म्हणून कोणी तानाजी, यसाजी, सूर्याजी बनत नसतं या. शिवरायांचा शिवविचार यावा लागतो तो रक्तातच. अरे अरे आपल्या रक्तातच ती आग असली पाहिजे. आणि शिवाजी महाराजांच्या या स्वराज्यात अन्याय अत्याचार पाहिला की त्याला जाग आली पाहिजे. नाही नाही राज, चुकलं आमचं, चुकलं, आमासनी माफी करा राज, माफी करा.